भ्रष्टाचाराची यंत्रणा आहे. निधी येण्याआधी आओ चोरो बांधो भारा, आधा हमारा आधा तुम्हारा करून सगळी विल्हेवाट लावण्याचं काम होतोय.
नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नांदेड जिल्ह्यातील अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अ, महाराष्ट्र उपाध्यक्ष फारुख अहमद सर हे आमरण उपोषणासाठी आज बसलेले आहेत. त्यांचा विषय नांदेड शहरातील दोन हजार चोवीस तर दोन हजार पंचवीसला जे पूरग्रस्त आलं होतं त्या पूरग्रस्ताचे अतिवृष्टीचे जे बजेट आलेलं ते पैसे हा लोकांना न देता ते तिथं थेट राहिलेलं आहे आणि काही लोकांनी ह्याच्यात राजकारण केलेलं आहे. परंतु तोंड बघून अशा काही लोकांना पैसे दिलेले आहे, परंतु अनेक लोक ह्याच्या हा पूरग्रस्ताच्या प पाणीच्या पैशापासून वंचित राहिलेले आहेत. परंतु महानगरपालिकाला अनेक ठेकेदाराला किंवा अनेक गुत्तेदाराला द्यायला पैसे आहे, परंतु हा गोरगरिबाला ज्याच्या घरी अनेक नुकसान झालेले आहेत, शेळ्याचा ज्यांचे घरंसुद्धा ह्याच्यात वाहून गेलेले आहे पावसात या पाणीमध्ये, तरी ह्यांना पैसे द्यायला नाही आणि त्यांना विचारले असतात तर ते उडवाउडवीचे उत्तर देतात. आणि काही राजकीय जे स्थानिक नेते असतात त्यांना आपल्या स्वतःचे जवळचे कार्यकर्त्यां असलेले ह्या लोकांना पैसे दिले जातात, अशीही चर्चा आहे. परंतु हा खरंच आहे गोरगरीब लोकांना ह्याचा लाभ भेटणार का, पा जे पूरग्रस्तीचे पैसे आहेत ते मिळणार का, हे आपण विचारणार आहे. आणि हे हे नाही मिळाले तर हे पुढची भूमिका काय राहणार ते आपण फारुख सर यांच्याशी विचारू. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज आमरण उपोषणाचा नांदेडमध्ये हा आम्ही पहिल्यांदाच बघतो की हा गोरगरीब जनतेसाठी आपण अम आमरण उपोषणासाठी बसले आणि स्वतःही बसलेले आहेत. म्हणजे हा वेळ आली आणि हे याचं काय कारण असते?
आम्ही आमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे आंदोलनं केलेत. कदाचित कलेक्टर ऑफिसच्या पुढं गेल गेल्या पंधरा वर्षाचं वजिराबाद पोलीस स्टेशनचा इतिहास काढलं तर सर्वाधिक आंदोलनामध्ये कार्य करणारा किंवा सहभागी होणारा कार्यकर्ता म्हणून कदाचित सगळ्यात जास्त माझे आंदोलनं असतील. पण आम्ही कधीही आमरण उपोषणसारखा मार्ग स्वीकारलेला नाही. वंचित बहुजन आघाडीचं धोरणसुद्धा आत्मदहन आणि आमरण उपोषण हे सोडून आंदोलनं करण्याचं आहे. <clears throat> कारण आमचं मानणं आहे की लोकशाहीमध्ये सरकार आपलं आहे, प्रशासन आपलं आहे, कायदा आपला आहे आणि संविधानाला हत्यार बनवून आपण ते लढलं पाहिजे. परंतु ज्या पद्धतीनं गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये पूर येतो, त्याचे पैसे शासनाच्या तिजोरीतून येतात, सर्वेक्षण होतो आणि चौदा हजार आठशे सत्त्याऐंशी लोकांची तिसरी सर्वेक्षणची यादी तीनदा पडताळणी करून हे सतरा जूनला सत्तावीस जूनला गेली तहसीलला, खात्यात पैसे आहेत, यादी फायनल आहे, तरी जून महिन्यापासून हे पैसे टाकत नाही आहेत. आम्ही गेल्या वर्षीपासून आतापर्यंत डझनभर निवेदनं दिलेत, पण आम्हाला जेव्हा इथं अठरा ऑगस्टला पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली तेव्हा आम्ही एकवीस ऑगस्टला जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की आपण गेल्या वर्षीचे पैसे देऊन टाका, कारण अजून एकदा जर पूर आला तर लोकांची क्षमता राहिलेली नाही आहे. गेल्या वर्षीचं सगळं ते दुःख आणि नुकसान बर्दाश्त करून नवीन संकटाला सामोरे जाण्याआधी त्यांना बळ मिळेल, त्यांच्या हक्काचा पैसा आहे खात्यामध्ये. तरीही जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला एक आठवड्याची वेळ मागितली. आम्ही त्यांना एक आठवड्याची एकवीस तारखेला वेळ देऊनही जर आठ दिवस काही झालं नाही तर आम्ही तीस ऑगस्टला पुन्हा निवेदन दिलं. तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं अठ्ठावीस तारखेला नांदेडमध्ये पुन्हा पूर आला, लोकांच्या घरात पाणी घुसलं. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला अलर्ट केलं होतं, जर तुम्ही एकवीसच्या वेळेला दिले असते आज लोक सक्षम राहिले असते. ते म्हणले की नाही नाही आता परिस्थिती आहे, नवीन सर्वेक्षण चालू आहे, आम्हाला तीन चार दिवसाचा वेळ द्या. तरी आम्ही तीस तारीख आठ सप्टेंबरपर्यंत वाट बघितली, त्यांनी दिले नाही. मग आठ सप्टेंबरला पुन्हा आम्ही भेटलो, तेव्हा आम्हाला म्हणण्यात आले की प्रक्रिया सुरू आहे, दोन ते तीन दिवसामध्ये सगळ्यांच्या खात्यात पैसे पडतील. आम्ही आठ तारखेला त्यांना म्हणलं सर तीन दिवस म्हणजे अकरा तारीख, अकरा नाही तुम्ही चौदा तारखेपर्यंत पैसे टाका, तुमचे पैसे पडणे सुरू झाले तर आम्ही कोणतं आंदोलन करणार नाही, कारण आम्हालासुद्धा या परिस्थितीमध्ये या टोकाचं पाऊल उचलायचं नाही आहे. आजच्या तारखेला जर आम्ही एखादा मोर्चा आयोजित केला असता तर पूरग्रस्तांचा रोष इतका आहे की कायदा सुव्यवस्था कायम रा राखणं हे आमच्या आवाक्यात राहिलं नसतं. म्हणून आम्ही मोर्चा न काढता, म्हणून आम्ही स्वतः वैयक्तिक उपोषण करणे, अन्नत्याग करणे आणि या प्रशासनाची सहानुभूती आणि संवेदना जागरूक करणे या हेतून नाईलाज म्हणून आम्हाला पहिल्यांदा आमरण उपोषण करावं लागत आहे.
तर असं वा- तुम्हाला काय वाटतं की ह्या आमरण उपोषणमध्ये काय निर्णय निकाल लागेल का?
बघा, जर शासनाला आमचा बळी घ्यायचा आहे तर आम्ही बळी द्यायला तयार आहोत. इंग्रजांच्या काळामध्ये जेवढे उपोषणं झाले नाही, आंदोलनं झाले नाही, तेवढे आंदोलनं लोकशाहीच्या शासनामध्ये करावं लागतात. म्हणजे हे संविधान अनुकूल सरकार आणि हे संविधान अनुकूल प्रशासन नाही आहे, तर हे संविधानाला प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणणारे आणि संविधानाचं द्वेष पेरण्यासाठी तळागाळातल्या लोकांना चटके देण्याचं काम हे प्रशासन करणार जर असेल तर आम्ही आमचे प्राण त्यागायला तयार आहोत.
सर, काय अ, कारण असेल की महानगरपालिकापाशी नेहमी जे आहे बजेट नसतो कोणाला द्यायचं असेल, परंतु काही गुत्तेदारांना कोणतं काम जर असलं अ, खड्डे बुजवण्याचं किंवा कोणत्या नेत्यासाठी काही, तर ते तात्काळ पैसे बिल त्यांचे निघतात आणि हा पैसे जे आहेत जे गोरगरिबांना खात्यामध्ये टाकण्यासाठी ह्याला टाळ का करतात?
प्रशासनामधले अधिकारी आणि कर्मचारी कमी दोषी आहेत.
निवडून गेलेले लोकप्रतिनिधी हे स्वतः जर चोऱ्या करत असतील, ते स्वतः कागदोपत्री नाल्या बनवत असतील, कागदोपत्री टेंडर काढत असतील आणि कागदोपत्री पैसे उचलत असतील, तर प्रशासन अधिकाऱ्यांना वाटते की आम्ही तरी दहा ते सहाचं बंधन असलेली ड्युटी करतो, तर आम्ही या तोटक्या पगारावर करण्यापेक्षा आणि हे फक्त निवडून आले म्हणून भरमसाठ तिजोऱ्या भरत असतील, आमचाही वाटा हवा म्हणून भ्रष्टाचाराची स्पर्धा यांच्यामध्ये लागलेली आहे. राज्य स्तरावर सुद्धा खोके संस्कृती राजकारणात आली, प्रामाणिक राजकारण संपावं संपायला आलं आणि प्रामाणिक लोकांना लोक निवडून देत नाहीत किंवा ते निवडून येत नाहीत. यामुळं अधिकाऱ्यांवर नियंत्रण राहिलेलं नाही. त्याचा परिपाक आहे, त्याचा परिणाम आहे की निधी येण्याआधी नियोजन होतो की कोणत्या वर्गात निधी येणार आहे आणि त्याच्यात कसं वाटून खायचं आहे. मी प्रश्न विचारतो, जे आज विकास विकास म्हणतात, गुरुतागतीच्या वेळेला चारशे कोटीचं फक्त ड्रेनेजवर खर्च झालं होतं आणि त्याच्यापेक्षा जास्त आता ड्रेनेजवर खर्च होत आहेत. मला पूर्ण नांदेडकरांना विचारायचं आहे, एक तरी परिसरामध्ये मच्छरमुक्त, डासमुक्त परिसर बनवू शकलेत का? ड्रेनेज ॲक्टिव्ह आहे का? याचं सगळ्यात बेस्ट टेस्ट असतो की ज्या परिसरामध्ये मच्छरमुक्त आहे म्हणजे तिथलं ड्रेनेज ॲक्टिवेटेड आहे. म्हणजे नांदेडमध्ये एकही एरियामध्ये ड्रेनेज ॲक्टिवेटेड नाही आहे. याचा अर्थ तेव्हाचे चारशे कोटी आणि आताचे हजार एक कोटी जे काही आलेले आहेत हे सगळं व्यस्त करण्याचं त्या ड्रेनेजमध्ये पुरण्याचं काम झालेलं आहे. म्हणून तुम्ही म्हणताय तसं भ्रष्टाचाराची यंत्रणा आहे. निधी येण्याआधी आओ चोरो बांधो भारा, आधा हमारा आधा तुम्हारा करून सगळी विल्हेवाट लावण्याचं काम होतोय.
सर, आपण अ, अनेक वेळ जे आहे सर्वे केलेले आहेत स्वतःहून आणि प्रत्येक अ, नगरमध्ये अ, प्रभागामध्ये गेलेलं, तर आणि किती लोकांना संपर्क केलेला आहे आणि याच्यात किती लोक असतील अ, जे वंचित आहेत, खरोखरच त्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे? आणि बाकी असंही माहिती मिळाली की ज्याचे घरामध्ये पाणी न गेलं त्यांच्या जवळचे असलेले कार्यकर्ते जे त्यांना पैसे मिळाले, परंतु ज्याचे नु- खरं नुकसान झालं त्याच्यापासून त्याला चौ चोवीसशेही मिळाले नाही, पंचवीसशे, असे किती यादी आणि संख्या आणि काय काय नुकसान झालेलं आहे?
हे बघा, ही यादी ही यादी तुम्ही बघू शकता. ही यादी आहे चौदा हजार आठशे सत्त्याऐंशी लोकांची आणि या चौदा हजार आठशे सत्त्याऐंशी लोकांना अद्याप पैसे मिळाले नाहीत. याने हे सगळे पात्र आहेत, याच्यामध्ये लिहिलेलं आहे पात्र लाभार्थ्यांची यादी, पात्र लाभार्थी सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पूर परिस्थितीमध्ये, आणि हे इन्व्हर्ट झालेलं आहे सत्तावीस जूनला आणि हे तहसीलचा शिक्का आहे. म्हणजे ही यादी व्हॅलिड आहे. चौदा हजार आठशे सत्त्याऐंशी लोक व्हॅलिड आहेत, यांना अद्याप पैसे मिळालेले नाही आहेत. त्यामुळं लढा कोणासाठी, तर लढा या लोकांसाठी आहे. दुसरा मुद्दा, नांदेडमध्ये आम्ही फक्त आता या पूरग्रस्तांचे पैसे द्या म्हणून नव्यानं उठून आलेलो नाही आहे. दोन हजार वीसपासून आतापर्यंत जेव्हा जेव्हा वर्ष दोन वर्षाखाली नांदेडमध्ये पूर येतो, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होते किंवा अतिवृष्टीमुळे लोकांचे जीवन हलाख होतो, तेव्हा या यंत्रणाचा अपयश, नगरसेवकांचा मनपाचा अपयश असतो, परंतु त्या लोकांची सूद घेण्याची हिंमतसुद्धा यांच्यात नसते. त्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीनं गल्लोगल्लीमध्ये जाऊन लोकांना भेटून अडीअडचणी समजून तत्कालीन आयुक्तांना बोलून त्यांचे प्रश्न सोडवणे, जे सी बी पाठवणे, नाल्याचा उपसा करणे, किमान त्यांच्या घरातलं पाणी ओसरून जायला पाहिजे, हे काम आम्ही दोन हजार पासून दोन हजार वीसपासून कोणत्याही दुष्काळामध्ये तुम्ही बघू शकता, मिल्लतनगर असो, मोसंबिका मल्ला असो की आपले मोमिनपुराचा परिसर असो, मल्ल्या असो, गाडीपुरा असो, खडकपुरा, दुलेशा रहमान असो, श्रावस्ती नगर, तेरा नगर, लालबाडी, कोणताही परिसर घ्या तुम्ही, जिथं जिथं पाणी गेलेलं आहे कमरे इतक्या पाण्यामध्ये जाऊन लोकांना भेटण्याचं काम, त्यांच्या अडचणी समजण्याचं काम आम्ही केलं. म्हणून फक्त या यादीपुरतं नाही आहे, दोन दोन वर्षाचं प्रलंबित यादी आहे. आणि जर या लोकांच्या खात्यात पैसे पडले तर या गोरगरिबांना या पावसामध्ये अजूनही त्यांचे घरं वाढले नाही आहेत, अजूनही त्यांचं सामान उन्हाची प्रतीक्षा करतोय, घरातलं कोणतंच वास गेलेला नाही आहे. मग किमान हे दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात गेले तर ते लेकरांच्या शाळेच्या फिया भरायच्या आहेत. जून जुलै लागला, ऑगस्ट झाला, आता शाळेमध्ये ड्रेस नाही म्हणून लोकांना परत पाठवायचे, फीस नाहीत म्हणून परत पाठवायले, वह्या पुस्तकं नाही म्हणून परत पाठवायले. हे दहा हजार किमान त्यांच्या शिक्षण साहित्यासाठी कामी येतील म्हणून आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
सर, मागणी काय आहे? जसं पद्धतीने तुम्ही जसं म्हणलेलं आहे याच्या अगोदरही की प्रत्येक घरच्या जसं घरकुल दोन दोन देतात तसं आपण पैशाचंही नाव टाका, तर अशी काय काय करणार मागणी आहे?
कलेक्टर साहेबांचं प्रशासनाचं म्हणणं आहे की एका घरामध्ये खाली एक अर्ज आहे, वरचं एक अर्ज आहे, आणि चिखलीकरी म्हणतायत त्याला वय ठरवत की खाली वेगळं वर वेगळं कसं राहू शकतो. मला चकली चिखलीकर साहेबांना आणि राहुल कर्डिले साहेबांना विनम्रपणे सांगायचं आहे की तुम्ही बी एस यू पीचं घर देताना, घरकुल योजना देताना सहाशे स्क्वेअर फूटच्या प्लॉटला दोन भावांना दोन प्लॉट दोन घरकुल मंजूर करता, तीन तीनशेचे. आई वडील असतील तर वर एक घरकुल करता, अजून एक भाऊ आणि परिवार असेल तर अजून एक करता, म्हणजे सहाशे स्क्वेअर फुटाच्या प्लॉटवर चार घरकुल तुम्ही देता, याचा अर्थ चार कुटुंब तिथं राहतात. आणि जेव्हा घराच्या खाली पाणी भरतो, वरचे लोकांना घर रिकामा करावा राहतो, नाहीतर ते सेफ राहू शकत नाहीत. मग एका घरात पाणी घुसलं म्हणजे चार कुटुंब वाऱ्यावर लागलेत आणि उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणून तिथले चार अर्ज येणं स्वाभाविक आहे. आमचं म्हणणं आहे की कुटुंब निहाय तुम्ही द्या, घर न्याय नाही देऊ शकत तुम्ही. एका गोरगरिबांनी लग्न लेखाचं झाल्याबरोबर घर नाही घेऊ शकत, म्हणून त्याला दोन खोल्या देऊन त्याचं किचन वेगळं करतात, त्याचं स्वयंपाकघर वेगळं करून तो त्याचं कमवतो आणि त्याचा परिवार थाटतो. मग त्या परिवाराला नुकसान भरपाई देणार नाहीत का? चिखलीकरांना मला विचारायचं आहे, तुम्ही एका पक्षात राहता, तुमची मुलगी एका पक्षात जिल्हा परिषद सदस्य राहते, मुलगा तिसऱ्या पक्षात राहते, बहीण वेगळ्या पक्षात राहते, भाऊजी वेगळ्या पक्षात राहतात, आणि तुम्ही म्हणता आमचं स्वतंत्र अस्तित्व आहे. जेव्हा तुम्ही पाच पाच एका परिवारातले स्वतंत्र अस्तित्व ठेवू शकता, अशोकरावचं स्वतः अशोकराव एका पक्षात आणि त्याचा भाऊजी एका पक्षात स्वतंत्र अस्तित्व राहू शकतो, मग गोरगरिबांच्या वस्तीमध्ये एका घरामध्ये चार कुटुंब स्वतंत्र राहू शकत नाहीत का? मग तुम्ही त्यांचं अस्तित्व मान्य करणार की नाही? मग तुम्ही घरकुल त्यांना कसं मंजूर केलात? घरकुलच्या निकषावर लाभार्थी आणि पूरग्रस्त ठरले पाहिजे, ही आमची ठाम मागणी आहे. त्या व्यतिरिक्त गोरगरीब ग्रामीण भागामध्ये जाऊन बघा, जर तुम्ही मुतके मुखेड तालुक्यातले जर तिथले लेंडीचे डोर उघडले असते, दारं उघडलेले असते, गावात पाणी शिरला नसता. तिथल्या अधिकाऱ्यांच्या आणि लोकप्रतिनिधींनी षडयंत्र करून त्या गावाच्या रिकामं करण्यासाठी षडयंत्र केला. तिथं काय परिस्थिती झाली, अनेक लोक प्राणाला मुकलेत. अहो कितीतरी जनावरं दगावलेत. दुग्ध व्यवसायासाठी पर्याय तुम्हाला भेटत नाही आणि तिथं एकेकाच्या पाच पाच दहा दहा म्हशी, कोणाकोणाचे दीड दीड दोन दोन लाखाच्या म्हशी होते. अनेक पशुधन वाहून गेलं पाण्यामध्ये, मृत्युमुखी पडलं आणि शासनाकडे काही प्रोव्हिजन नाही. कोल्हापूरला पाणी घुसतो तर तुम्ही शासन आदेश काढता, त्याला पॅकेज देता. तिथल्या शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपये, प्रत्येक घराला पंचवीस हजार, ग्रामीणला पन्नास हजार रुपयाची मदत करता. नांदेड जिल्ह्याशी काय वैर आहे तुमचं? नांदेड जिल्ह्याचं तर जास्त तुमच्याकडं आमचं शिल्लक आहे, तुमचं सगळ्यात जास्त दुर्लक्ष मराठवाड्याकडे आहे. मग नांदेड जिल्ह्यासाठी तुम्ही जी आर का काढत नाही? नांदेड जिल्ह्यासाठी तुम्ही गोरगरिबांना पंचवीस हजार रुपये देतात एका जनावराला, तेही एका कुटुंबाला तीनपेक्षा जास्त जनावरं नाही. का बरं? तुम्हाला दूध देतात, तुमच्या दुधाची गरजा पूर्ण करतात, तेव्हा शेतकऱ्यांना तुम्हाला पन्नास पन्नास म्हशी घेतले तर आनंद होतो आणि इन्शुरन्स होत नसतो. जर म्हशींवर कर्ज नसेल, पशुधनावर कर्ज नसेल तर इन्शुरन्स होत नाही. मग आलेला हा संकट कोणाच्या भरोश्यावर त्यांनी करायचं की दुग्ध व्यवसाय करायचं नाही. आज तुम्ही गोवंशच्या नावानं शेतकऱ्यांचा दुसरा धंदा बंद केलात, कमीत कमी दुग्ध व्यवसायासारखा पर्याय त्यांना आहे, तेही बंद होईल जर तुम्ही नुकसान भरपाई दिली नाही तर. म्हणून ग्रामीण भागात ज्या ज्या गावामध्ये पाणी गेलं त्या त्या गावांना कोल्हापूरच्या धर्तीवर पॅकेज द्या, पंचवीस हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला मदत द्या आणि शहरामध्ये पन्नास हजार रुपये प्रत्येक कुटुंबाला द्या. या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये ज्या गावात पूर आलं, नवीन गाव वसवा, पर्याय पुनर्वसन करा, घरं बांधून पुनर्वसन करा, जमिनीचे तुकडे देऊन नाही. आणि तुमच्या घरकुल योजनेमध्ये घर बनत नसतो, लाख सव्वा लाख रुपयामध्ये दोन लाख रुपयामध्ये घर बनत नसतो. नाहीतर दहा लाखाचं सूट घालणाऱ्या मोदीनं आम्हाला सव्वा दोन लाखामध्ये घर बांधून दाखवावं, नाहीतर घराला लागतात तेवढी ॲक्च्युअल किंमत घरकुलच्या योजनेच्या माध्यमातून पुनर्वसनाला दिली पाहिजे.
सर, शेवटी एक की ज्या पद्धतीने अनेक लोकांना पैसे गे गेल्या वर्षी मिळाले पण आणि काही लोकांचे के वाय सी नसल्यामुळं परत गेले किंवा ते थकबाकी झाला, अशी किती लोकांना मिळाले आणि अजून बाकी आता बँकवाल्याला यांना काय त्यांचा फायदा झालेला आहे?
हे बघा, गेल्या वर्षी पैसे टाकणं सुरू झाल्याबरोबर आक्षेप आल्यामुळं थांबलेले आहेत, त्यामुळं दोन चार टक्के लोकांना भेटलं. आणि अशोक चव्हाण खोटं बोलतोय. अशोक चव्हाणाचे आम्ही स्टेटमेंट ऐकलं, ते म्हणतायत की सगळ्यांना गेल्या वर्षी जे पैसे मिळाले, म्हणजे हे चौदा हजार लोकांची जी यादी आहे आणि जी सत्तावीस जूनला हे तहसीलला पाठवलेली आहे महानगरपालिकेनं, ही यादी खोटी आहे का? या चौदा हजार आठशे सत्त्याऐंशी लोकांना मी सांगावं का अशोक चव्हाणच्या घरात जाऊन तुमचं पासबुक दाखवा की तुम्हाला पैसे आले नाहीत म्हणून? आणि चौदा हजार लोक जर अशोक चव्हाणाच्या घरात पैसे आले नाही याचा पुरावा घेऊन गेले तर काय परिस्थिती होईल अशोक चव्हाणांची? हे अशोक चव्हाणने जबाबदारीनं वक्तव्य करायला पाहिजे होतं. कलेक्टरनं दिशाभूल केली म्हणून यांनी दिशाभूल करून घ्यायला नको होती. परंतु गेल्या वर्षी खात्यांना पैसे पडणं सुरू झाले पण थांबवण्यात आले आणि अनेक लोकांचं आता माझ्यासमोर इथं सिराजभाई येऊन बसलेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये फक्त शून्य, त्यांनी दिलेल्या खाता नंबरमधला शून्य गाळला आणि शून्य गाळल्यामुळं त्यांच्या खात्यात पैसे गेले नाही. त्यांनी तीन तीनदा निवेदन दिलं, तीन तीनदा जाऊन त्यांनी अधिकाऱ्यांना भेटले. ते अपंग आहेत, पायानं अपंग आहेत, तरी त्यांना तीन तीन चकरा माराव्या लागल्या, तरीही अजून त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही आणि करेक्शन झालं की नाही त्यांना माहीत नाही. म्हणून आम्ही आता ही यादी त्यांना देणार आहोत आणि त्यांचे करेक्शन झालं की नाही बघणार आहोत. असे अनेक लोकांचे के वाय सी नाही आहेत, अनेक लोकांचे मोबाईल नंबर बदलले, त्यामुळे त्यांना ओ टी पी येत नसेल. याच्यासाठी एक डेस्क लावावा. एक महिनाभर ज्या ज्या लोकांचं नाव यादीमध्ये आहे परंतु त्यांना पैसे भेटले नाही अशा लोकांसाठी एक हेल्पलाईन नंबर सुरू करावा किंवा एक हेल्प डेस्क टाकावा आणि त्या लोकांच्या खात्यात पैसे पोहोचवण्याची व्यवस्था करावी, ही आमची मागणी कलेक्टर साहेबांकडे आहे.
आता किती दिवसापासून अ, पर्यंत बसणार आहे, काय नियोजन आहे समजा?
प्रशासनानं खात्यात पैसे टाकण्याची प्रक्रिया सुरू कर सुरू होईपर्यंत किंवा मग मरेपर्यंत.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.